अधिष्ठान तिथे जन्मला जो गुणातीत एका, जयाचे नामे चुके जन्म व्यथा. नमस्कार माझा श्री संत एकनाथा, शरण शरण एकनाथा, पायी माथा ठेविला. नका पाहू गुणदोष, झालो दास पायांचा. 16व्या शतकात एक तारा चमकला, मा जिजाऊचे पोटी शिवबा जन्मला. घडविला महाराष्ट्र जेणे सुखावली प्रजा, परस्त्री माते समान होता माझा राजा. थेंब थेंब रक्ताची आठवण येते आम्हाला, कधीच विसरणार नाही राजे, तुम्हा नमन करण्याला, तुम्हा नमन करण्याला. छत्रपती शिवाजी महाराज की, वीर संभाजी महाराज की, श्री संत एकनाथ महाराज की, रामचंद्र भगवान की, भाई सब संतन की. हरी प्राप्तीसी उपाय धरावे संतांचे ते पाय, तेणे साधते साधने, तुटते भवाची बंधने. प्रस्तुत प्राप्त कीर्तन रूपी सेवेकरता निवडलेला अभंग विश्वमान्य विश्वभूषण अधिकार संपन्न, ज्यांच्या घरी ब्रह्मांडाच्या मालकानं 12 त्रिक 36 वर्ष पाणी भरलं, असे अधिकार संपन्न शांती ब्रह्म एकनाथ महाराज. नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग. किती वर्ष? 12 त्रिक 36 वर्ष ज्या ब्रह्मांडाच्या मालकानं द्वारका नगरी सोडली आणि शांती ब्रह्म एकनाथ महाराजांच्या घरी श्री क्षेत्र पैठणला पाणी भरलं. द्वारकेची मूर्त एकनाथा घरी आणि पाणी वाहे हरी कावडीने, अशी शांती ब्रह्म एकनाथ महाराज यांचा उत्कृष्ट असा ज्यांना ज्यांना देव पाहिजे त्यांच्याकरता सोपा मार्ग सांगितला अभंगामध्ये. विठ्ठल. अभंगावर बोलण्यापूर्वी दोन शब्दाचा परिहार तो म्हणजे असा, सालाबाद प्रमाणे चालत असलेला आपला हा भव्य दिव्य देखण्या स्वरूपाचा नयन मनोहर कार्यक्रम बरं का बापूजी. भव्य दिव्य याच्याकरता म्हणलं, एवढं सुंदर वातावरण पाहून मला असं वाटा ना मी मुडाण्यात कीर्तन करायला. एवढं सुंदर वातावरण पाहून, एवढं सुंदर मंदिर पाहून मला असं वाटायला मी पंढरपूरच्या वाळवंटात कीर्तन करायला होतं. काय काय आनंद प्राप्त झाला सज्जनांनो. मी संत महात्म्याच्या समाधीचं दर्शन घेतलं आणि समाधीचं दर्शन घेतल्यानंतर जगद्गुरु तुकोबाराचा एक अभंग आठवला. मला वाटतं हे परिसर बघूनच तुकोबाराने अभंग लिहिला असावा. उत्तम ते ठाव रम्य स्थळ. काय वर्णन केलं जगद्गुरु तुकोबाराने गाथ्यामध्ये सज्जनो. जेथे आठविती स्वामीचे ते पाय आणि उत्तम ते ठाव रम्य स्थळ. तुम्ही खूप मोठे भाग्यवान आहे सज्जनो. साधू संतांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीमध्ये जर तुम्हाला जन्म मिळत असेल ना, तुमच्यासारखं भाग्यवान गावामध्ये कोणीच नाही सज्जनो. खूप मोठे भाग्यवान आहे. अरे काय संत महात्म्याने आपल्या गावामध्ये समाधी घ्यावी. जिथं संत महात्मे वास करतात, जिथं संत महात्मे समाधी घेतात, ती भूमी आपोआप पवित्र होत असते. जेथे हरीचे दास जन्म,
जेथे हरीचे दास
पवित्र ते कुळ, पावन तो देश. आणि जे ते हरीचे दास भाग्यवान आहे तुम्ही आम्ही. साधू संतांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीमध्ये जन्म मिळाला. नंबर 1, पहिल्यांदा आपण एवढे भाग्यवान आहे. कशामुळं? भारत देशामध्ये जन्म मिळाला. लय भाग्यवान माणसे. जसं या जगामध्ये देशाची संख्या भरपूर आहे, पण भारत देशाला श्रेष्ठत्व दिलं आणि भारत देशाला पवित्र मानलं का? जगामध्ये जरी देश भरपूर झाले, पण भारत देशासारखे संत महात्मे कुठंच जन्माले नाही, म्हणून भारत देशाला संतांची भूमी म्हणून प्रसिद्ध केले. पवित्र ते कुळ, पावन तो देश आणि जे ते हरीचे दास जन्म. किती भारत देश पवित्र, जगामध्ये दुसरे देश नाहीत का? का भारत देशाला पवित्र मानलं, का श्रेष्ठ मानलं? लक्ष नाही का? अत्रापि भारतम श्रेष्ठम तत्रापि जंबुद्वीपे महामुनेः यतोहि कर्म भूरेशा ततोऽन्य भोग भूमया. जपान जगाचं शस्त्रगार आहे, फ्रान्स जगाचा फॅशन शो आहे, अमेरिका जगाची तिजोरी आहे, पाकिस्तान जगातल्या कुरबुरे आणि भारत देश जगातलं देवघर आहे. आणि त्या देवघरात तुम्ही आम्ही माणसे रोज आपल्याला साधू संतांची सेवा करते. समजून चालायचं, आपण खूप भाग्यवान माणसे. मला पटकन उत्तर द्या, सकाळी उठल्यापासून संध्याकाळी झोपेपर्यंत रोज आपल्याला संत एकनाथ बाबांची सेवा घडते, मग आपण भाग्यवान का फुटक्या नशिबाचे? भाग्यवान आहे. सकाळी उठल्यापासून संध्याकाळी झोपेपर्यंत पंढरपूरच्या मालकाचं नाव आपल्या मुखातून येतं, मग आपण भाग्यवान का फुटक्या नशिबाचे? भाग्यवान म्हणा लागेल. कशामुळं? आम्ही संत एकनाथ बाबांचे दास आहेत, पंढरपूरच्या मालकाचे आम्ही दास आहेत, म्हणून आम्ही भाग्यवान आहे. आम्ही दैवाचे दैवाचे
दास पंढरीरायाचे, दास पंढरीरायाचे, दास पंढरीरायाचे.
टाळी वाजवा एकदा जोरात. आता पेटलं बघा विनेकरी बाबा आता वातावरण. आता काही ताणच नाही. यांच्यासारखे गाणारे माणसं आणि तुमच्यासारखे वाजवणारे आणि तुमच्यासारखे ऐकणारे म्हणल्यावर का मी 12 वाजता सोडित नाही. आता 12 वाजता किती? फक्त तुम्ही बसले पाहिजे 12 वाजता. बसता का? करायला आपण फिरणारे माणसं आहेत, लय कष्ट घ्यावं लागते दादा. नाही तर कुठं कुठं गायक चांगले असतील तर पक्वाचे धोरणात नसतील, कुठं कुठं वाजणारे धोरणात असतील तर गायक धोरणात नसतील. हे आजचं वातावरण बापूजी आपोआप जुळून आलं सज्जनो. लावणी मृदुंग श्रुती टाळ घोष आणि शेव ब्रह्मरस आवडीने. आपोआप गोष्टी जर आनंदात प्राप्त करायच्या असत्यान ते एकमेव ठिकाण म्हणजे साधू संतांच्या समाधीचं ठिकाण. विठ्ठल. भाग्यवान सज्जन तुम्ही आम्ही. कशामुळं? विको कमी करा माझा, सगळाच कमी. भारत देशामध्ये तुम्हाला आम्हाला जन्म मिळाला, आपण भाग्यवान आहे. या जगामध्ये देशाची संख्या भरपूर आहे, पण भारत देशाला श्रेष्ठत्व का मानलं? भारत देशासारखी धर्म संस्कृती दुसऱ्या देशात नाही. दुसऱ्या देशामध्ये पैसा भरपूर आहे, पण भारत देशासारखी पवित्र धर्म संस्कृती नाही. काय आपल्या भारत देशामध्ये असं पवित्र? कपाळ भरून कुंकू लावणारी माय माऊली भारत देशातच बघायला भेटते. गाईची सेवा गोठ्यामध्ये भारत देशामध्येच बघायला भेटतं. आणि सकाळ झाल्यानंतर प्रत्येक माय माऊली तुळशी मातेला एक तांब्या भरून पाणी वाहते, ही फक्त भारत देशातच बघायला भेटते. अन्यथा दुसऱ्या जगामध्ये जगाची संख्या भरपूर आहे, भारत देशासारखी धर्म संस्कृती नाही. आणि तुम्हा आम्हाला भारत देशाने एक धर्म संस्कृती शिकून दिली, ती फक्त आपण टिकून ठेवली पाहिजे. विठ्ठल. काय शिकवली आपल्याला भारत देशाने धर्म संस्कृती? आपल्याकडे जर पैसा आला तर भारत देश सांगतो त्या पैशाच्या पाठीमागं आपली धर्म संस्कृती टिकून ठेवा. कुणाला म्हणायचं धर्म संस्कृती? सारखा पुढे सारखा माय, पुढे सारखा. काय शिकवली आपल्याला भारत देशाने धर्म संस्कृती? लक्ष देऊन ऐका. शोधावया भाकरीला निघाली सज्जन होती भूक आहे, जन्मताच गरीब येते, ही कुणाची चूक आहे? पोटाला भूक लागली की भाकर खाणं ही प्रकृती आहे, भूक नसताना भाकर खाणं ही विकृती आहे. पण घासातला घास दुसऱ्याला देणं ही आपल्या भारत देशातली धर्म संस्कृती आहे, ती तुम्ही आम्ही टिकून ठेवली पाहिजे. आपल्याकडे पैसा आला तर पैशाच्या पाठीमागं सत्कर्माचा हात पाहिजे. आपल्याकडे किती पैसा आहे याला किंमत नाही, पैशाच्या पाठीमागं आपण सत्कर्म किती करतो याला किंमत आहे. पैसा भरपूर आहे, दान धर्म घडत नाही. पैसा भरपूर आहे, वारकऱ्याची सेवा घडत नाही. तुकोबाराय म्हणतात तसल्या सुखाला किंमत नाही. काय थोरपण जाळावे, वा, टाळी वाजवा एकदा जोरात. मोकळे प्रमाणे द्या टाळकरी. जास्त कीर्तनाचा ताण घ्यायचा नाही, काऊन घ्यायचा नाही. आपलं कीर्तन म्हणजे घालीन लोटांगण मोकळं पटांगण. माणसानं आपल्या कीर्तन हे बघा, ब्रह्मांडाच्या मालकानी आणि आपल्याला संत एकनाथ बाबांनी सगळ्याला सारखी कला दिली नाही बघा. फक्त कलेचा कधी कोणत्याच माणसाने अहंकार करायचा नाही, कारण भगवंतानी सगळ्याला सारखा प्रसाद दिला नाही. कसा दिला नाही आता लक्ष देऊ नका. जितकं मला कीर्तन करता येतं तितकं आमच्या महाराजाला करता येणार नाही. मग त्यांना जितकं मृदुंग वाजवता येतो तितकं मला जमणार नाही. यांना जितकं गायन करता येतं तितकं मला जमणार नाही. मला जितकं कीर्तन करता येतं तितकं यांना जमणार नाही. आणि मागच्या लोकांना काहीच येत नाही, पण तुम्ही आम्हाला नाव ठेवल्याशिवाय असं म्हणजे ही बी तुमची कलाच म्हणावं लागेल ना. कोठे काही कोठे काही आणि एक आहे एक नाही. भगवंतानं सगळ्याला सारखा प्रसाद दिला नाही. मग जो तुम्हाला आम्हाला प्रसाद दिला ते संत महात्म्याने दिलेला प्रसाद आहे म्हणून ग्रहण करायचा आणि संतांची सेवा करायची. संत महात्म्याने आपल्याला धर्म संस्कृती लावून दिली. कोणती धर्म संस्कृती? आपल्याकडे पैसा आला तर पैसा किती आहे याला किंमत नाही, पैशाच्या पाठीमागे आपण सत्कर्म किती करतो याला किंमत आहे.
जोडोनिया धन.
व्यवहारे.
हरी.
उत्तम व्यवहारे उदास विचारे वेच करी. आपल्याकडे किती कोटी पैसा आहे याला किंमत नाही, आपल्या पैशाच्या पाठीमागे किती सत्कर्म आहे याला किंमत आहे. नाही तर काय काय लोकांकडे कोटीचा पैसा आहे, कोटीनं पैसा, बंगले पाहिले तर लाखाचे आहेत, बँकेमध्ये पाहिले तर कोटीनं पैसा आहे, पण भगवंताची सेवा त्यांना घडत नाही. तुम्हा आम्हाला जर सेवा घडत असेल समजून चालायचं आपण खूप भाग्यवान आहेत. मागच्या जन्मातलं पुण्य उदयाला तुम्हाला कीर्तन ऐकायला भेटले. गावची लोकसंख्या किती? त्या पैशाच्या पाठीमागे सत्कर्म घडत नसन, पैशाच्या पाठीमागे जर एखाद्या मंदिराला दान धर्म घडत नसन, कोटीनं पैसा आहे सत्कर्म घडत नसन, एक तर त्या पैसा चोरीला जातो, नाही तर त्या पैशाला वीट येतो. तुमच्या शेजारी धरण कोणतं आहे? बोला चला, कोणतं आहे धरण? हा, विजी धरण, इसापूरचं धरण. हा, किती दरवाजे आहेत? कोणाला ठाऊक, कोणी मोजले? किती दरवाजे आहेत? अंदाजे सांगा, मला तरी कुठं काय माहिती. हा, 16. इसापूरच्या धरणाला 16 दरवाजे. कोण्या नदीवर आहे? पैनगंगा नदीवर धरण आहे इसापूरचं, आणि 16 दरवाजे त्या धरणाला. नीट लक्ष देऊन ऐकलं तर कळन. आणि वरून महापूर आला आणि इसापूरचे 16 ना 16 दरवाजे सोडायचेच नाही. काय होईल? काय होईल? मोकळं बोला, काय होईल? धरण फुटून जाईल. तसा आपला कोटीचा पैसा सुद्धा एक धरण आहे, आणि त्या धरणाच्या पाठीमागे सत्कर्माचा दरवाजा नसल, पैशाचं धरण सुद्धा फुटून जाईल. खोटं नाहीये. मग पैसा भगवंतानं दिला, तो आपल्याला प्रसाद दिलेला आहे, त्याचा फक्त योग्य ठिकाणी उपयोग झाला पाहिजे. अन्नदान चालू आहे गावात? अन्नदान वा, एकदा अन्नदात्या करता जोरात टाळी वाजवा सज्जन. या अन्नदात्याला अशा काळामध्ये एवढं पुण्य मिळालं. टाळकरी मंडळी सगळेजण ऐका, परमार्थामध्ये किती बी कष्ट करा, इथलं पुण्य वाया जात नाही. आणि संसारातल्या लेकरा बाळा करता किती बी कमवा, ती म्हातारपणात घराच्या बाहेर हाकलून दिल्याशिवाय राहत नाही. तुकोबाराय म्हणतात, मी संसारातल्या लोकांची सेवा केली, पण माझ्या डोळ्यामध्ये पाणी आणलं, पण नंतर मी परमार्थातल्या लोकांची सेवा करू लागलो, पण त्या परमार्थातली सेवा माझी वाया गेली नाही. काय मिळतं अन्नदानाने? अन्नदानाने दोन गोष्टीचा फायदा होतो सज्जनो. ज्यांनी ज्यांनी या सप्ताहामध्ये अन्नदान दिलं ना, परंपरेपासून काही लोक अन्नदान देतात, अन्नदान सोडत नाही. दुष्काळ जरी पडला पण तरी सुद्धा मागं हटले नाही, अन्नदान चालू ठेवलं. काय मिळतं अन्नदानाने?
माझ्या नाथबाबांची एक ओवी आहे. शांतीब्रह्म एकनाथ महाराज म्हणतात, संतांच्या कार्यामध्ये जिथं धर्म कार्य चालू आहे तिथं जर तुम्ही अन्नदान दिलं ना, तर कोटी कुळाचा उद्धार होण्याची ताकद नुसती अन्नदानामध्ये. तेच शीत एक दिदल्या अन्न आणि होय कोटी कुळाचे उद्धारण. कशाची ताकद? कशाची? नुसत्या अन्नदानाची. अजून चला पुढे, शांती ब्रह्म एकनाथ महाराजांचा पुरावा आहे. नामदेव महाराजांचं सांगितलं, ज्यांच्या ज्यांच्या जीवनामध्ये अन्नदान घडलं. हे बघा, आता सध्याच्या काळामध्ये लोकांना एकच वाटतं बापूजी की मला देव प्राप्त व्हावा. लय सोपं साधन सांगितलं बघा कलियुगामध्ये. कलियुग चांगलं बी तितकंच आहे आणि कलियुग वाईट सुद्धा तितकंच सांगितले. जी साधू संतांना कृतयुगामध्ये साधना केली देव प्राप्ती करता, देव त्यांच्या स्वप्नामध्ये सुद्धा गेला नाही. जी साधना द्वापार युगामध्ये साधू संतांना केली, देव त्यांच्या स्वप्नामध्ये सुद्धा गेला नाही. इथं प्रयागराजला कुंभमेळ्याला किती जण जाऊन आले? हातवर करा बरं. प्रयागराजला जाऊन आले का? आले तुम्ही जाऊन? वा. तुम्ही टीव्हीवर तर पाहिलं असतं ना, टीव्हीवर? मग काय, टीव्ही तर सगळे जण पाहायला लागले. आपण कुंभमेळ्यामध्ये पाहिलंच पाहिजे ना, किती मोठे साधू होते त्या कुंभमेळ्यामध्ये. 10-10 शिष्य मंडळ नुसत्या जटा धरण्याकरता होते. पाहिले का नाही तुम्ही? काय काय साधू काट्यामध्ये झोपले, काट्यामध्ये. कशामुळं? फक्त देवाने आम्हाला एकदा ब्रह्म साक्षात्कार द्यावा, भगवंतांना भेट द्यावा, याच्याकरता त्यांनी अन्नाचा त्याग केला. जटा वाढल्या, कापल्या नाही. जोपर्यंत भगवान शंकर भेट देत नाही तोपर्यंत जटेला हात सुद्धा लावायचा नाही. काय काय साधू महात्म्याने अंगाला राख लावून घेतली, पण देव त्यांच्या स्वप्नामध्ये सुद्धा गेला नाही. अशा घोर कलियुगामध्ये ज्यांना वाटतं मला देवाची प्राप्ती व्हावी, त्याच्याकरता आता कलियुगात दोनच साधन शिल्लक आहे. नंबर 1, भजन करा पंढरीश परमात्मा.
भावे गावे गीत शुद्ध करो.
टाळी वाजवायचा जोरात. काय गोड प्रमाण दिलं, लागन ते फिट प्रमाण. माणसानं लागन तेवढीच पाचर ठोकावी. पाचर कळते नाही? गोड प्रमाण दिलं महाराज. असं वाटायला बापूजी आपल्या खिशातले 500 रुपये काढून त्याला देऊन टाकावा. पण त्याचा स्वभाव लय चांगला आहे, ते महाराज लोकांचा घेत नाहीत म्हणून मी बी देत नाही. जाऊ द्या विठ्ठल.
देव प्राप्त करायचंय का? अहो, लय विचित्र कलियुग आहे. आता तरी बरं आहे, कलियुगातलं माणसाला डोळ्यानं काहीतरी बघायला भेटायला लय चांगलंय, पण इथून पुढे कलियुगामध्ये काय होईल डोळ्यांना सुद्धा बघू वाटणार नाही. आता सध्याच्या काळामध्ये लोक तरी मांसाहार करण्याकरता पशु पक्षी खायलेत, पण इथून पुढे माणसं माणसाला खातील, इतकं विचित्र कलियुग.